भारत स्वातंत्र्यानंतरही मेळघाटातील आदिवासी जमात सोसतय नरक यातना, अजूनही गुलामगिरीच. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट विधानसभा क्षेत्रातील धारणी, चिखलदरा या दोन तालुक्यातील अतिदुर्गम भागातील नागरिक आजही गुलाम गुलामगिरीतच असल्यासारखे चिन्ह दिसत आहे. भारत स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही या भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही. हिवरखेड ते धुळघाट, राणीगाव, कंजोली, गोलाई, पळसकुडी, चेडो, बाराताडा, सिलबद या दुर्गम भागात अजूनही नागरिक कित्येक वर्षांपासून रस्ते नाहीत. फॉरेस्ट विभागाने या नागरिकांचे जगणे कठीण केले आहे. फॉरेस्ट विभागाने जंगलातून जाणारा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील मेन रोड रस्ता बंद करून या नागरिकांचे जगणे कठीण केले आहे. झरीगेट मार्ग धुळघाट पर्यायी व्यवस्था म्हणून मृत्यूच्या घाटात लोटून या नागरिकांना मार्ग वळून घनदाट जंगलातून जेसीबीच्या सहाय्याने कच्चा मार्ग फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी करून दिलाय. हा रस्ता इतका कठीण आहे, माणसाला पायदळ सुद्धा यावरून चालता येत नाही. तरी सुद्धा चाळीस गावातील नागरिक वाहनाने पेशंटला घेऊन, शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी रस्त्याने प्रवास करीत असतात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या दुर्लक्षामुळे हे सर्व कृत्य होत असून फॉरेस्ट विभागांना कोणताही रस्ता बंद करण्याचा अधिकार नसताना या प्रवाशांना मृत्यूच्या दाढीत लोटण्याचं कारण काय हे अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. याबाबत आम्ही आमदार केवळ केवळराम काळे यांना दूरध्वनीवरून माहिती दिली असता त्यांनी फोन उचलला नाही. संबंधित रस्ता गेट लावून बंद केल्याची माहिती आमदार यांचे पुत्र यांना देण्यात आली, परंतु त्यांनी सुद्धा याकडे डोळे झाक केले आहे. आता आदिवासी जनतेचा वाली कोण असे अनेक प्रश्न निर्माण झाले. मेळघाटातील नागरिकांना मूलभूत सुविधा का मिळत नाही? अन्न, वस्त्र, निवारा, मजुरी, शिक्षण, आरोग्य, पाणी, इलेक्ट्रिक लाईन अशा सुविधा अजूनही काही भागात मिळत नसल्याने नागरिक गुलामीचे जीवन जगत आहेत. मात्र प्रशासकीय अधिकारी करोडो रुपये पगार उचलून मजा मारत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. हिवरखेड झरीगेट मार्ग धुळघाट रस्ता करून द्यावा अशी मागणी नागरिकांची आहे. धारणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागे होऊन फॉरेस्ट विभागाने बंद केलेला रस्ता चालू करून नागरिकांची जीवितहानी टाळावी अशी मागणी वीस गावातील ग्रामपंचायत सरपंच यांनी केली आहे. अन्यथा काही दिवसातच फॉरेस्ट विरोधात मोठे आंदोलन आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिला आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.